जय मल्हार. मी व्हिडिओ यासाठी सोडत आहे, पुण्यामध्ये चालू असणार आपली ताई वैष्णवी ताई कसपटे यांना अतिशय नीचपणाने तिच्या सासरच्या लोकांनी टॉर्चर केलेलं आहे, तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. आणि माझं महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना एक सांगणं आहे की हुंडाबळी साठी तुम्हाला तुमच्या सासरचे लोक जर त्रास देत असतील तर हा बाया बंडगर तुमचा भाऊ म्हणून पाठीशी आहे, मला कधीही कळवा. आणि समोरचा कितीही मोठा माणूस असू द्या, अजिबात असा बळी द्यायला नाही पाहिजे, ही विनंती सगळ्यांना. एक भाऊ म्हणून मी माझा सर्व मित्र परिवार तुमच्या पाठीशी राहील, मला कळवा.